Bigg Boss मराठीचा हा पाचवा सीझन. रितेश विलासराव देशमुख म्हणजेच आपले भाऊ या सीझनचे नवे होस्ट आहेत. सीझनमधील कॅप्टन्सी टास्क, नॉमिनेशन टास्क आणि भाऊच्या धक्क्यामुळे बिग बॉसच्या हार्डकोर फॅनला हा शो बघायला मजा येत आहे. कंटेस्टंटचे कास्टिंग करतानाही बिग बॉसने चांगला बॅलन्स राखला आहे. मराठीतील अनुभवी कलाकार वर्षाताई, पंढरीनाथ कांबळे यांच्याबरोबरच नवीन कलाकार जान्हवी किल्लेकर, वैभव चव्हाण, योगिता आणि निखिल यांचा चांगला मिक्स केला आहे. इन्फ्लुएन्सरमध्ये अंकिता आणि डी पी दादा आणि रियालिटी शो करून आलेला उत्कृष्ट सिंगर अभिजित सावंत, अरबाज पटेल, आर्या जाधव आणि निकी तांबोळी, वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधित्व करणारे पुरुषोत्तमदादा पाटील आणि ज्याची आत्ता महाराष्ट्रभर क्रेज आहे असा सूरज चव्हाण असा परफेक्ट मिक्स केला आहे. बिग बॉसच्या आधी टी आर पीमध्ये तळाला असलेला कलर्स मराठी Bigg Boss सुरू झाल्यापासून टॉप टूमध्ये आला आहे. एवढंच नाही तर कलर्स मराठीच्या टोटल टी आर पीमध्ये बिग बॉसचा सत्तर ते ऐंशी टक्क्याचा वाटा आहे. बिग बॉसचे घर आणि राडे हे समीकरण काही नवीन नाही. काही लोकांचे बिग बॉसचे हे घर राडे करण्यासाठीच असतं असं म्हणणं आहे. याच राड्यात एक नवीन राडा झाला आहे, तो म्हणजे निक्की तांबोळी आणि आर्या जाधवमध्ये. कॅप्टन्सी टास्कमध्ये निक्की आणि आर्यामध्ये झटापट झाली आणि आर्याने निक्कीच्या कानाखाली दिली. यामुळे आर्या जाधवला बिग बॉसच्या घरातून बाहेर काढले. बिग बॉसचा हा शो लहान मुले पण बघतात, त्यामुळे आर्याने जेव्हा निक्कीला कानाखाली दिली त्यावेळीचं फुटेज आम्ही दाखवू शकत नाही असं बिग बॉसचं म्हणणं आहे. यावर प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की निक्की आणि अरबाज जेव्हा मिठ्या मारत फिरतात तेव्हा तुम्ही ते दाखवता, तेव्हा लहान मुलांच्या मनावर परिणाम होत नाही का? हिंसेला समर्थन नाही, पण आर्याला घराबाहेर काढल्यामुळे लोकांच्या मनात बिग बॉसबद्दल द्वेष निर्माण झाला आहे व त्याचवेळी आर्या जाधवची पॉप्युलॅरिटी महाराष्ट्रात वाढत आहे. आर्याने निक्कीला कानाखाली दिली त्यावर प्रेक्षकांचं काय म्हणणं आहे हे आता पाहूया.